M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज एबीसी एज्युकेशन ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर M P S C Chalta Bolta season चारमध्ये मी प्रतीक वंदना वानखडे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि आत्ता आपण आलो आहोत M P S C Chalta Bolta सीझनच्या चौथ्याच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या सहाव्या एपिसोड एपिसोडसाठी उत्कर्ष अभ्यासिकेमध्ये. चला तर कुठलाही वेळ वाया न घालवता थेट आपण स्पर्धेला सुरुवात करूया. मी तुम्हा सर्वांना पहिला प्रश्न विचारेल. जर ज्या कुणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हात वर करायचा आणि जर त्या विद्यार्थ्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्याला आपण दुसरा आणि मग त्यानंतर त्याच विद्यार्थ्याला आपण तिसरा प्रश्न विचारू. आणि तीनही प्रश्नाचे सलग जर अचूक उत्तरे दिली तर आपण त्याला मिळणार आहे एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या I B P एसच्या क्षेत्रामध्ये हुबेहूब I B P S पॅटर्नचे प्रश्न आपल्याला त्या प्रश्नांमध्ये मार्क मिळवून देणारं महाराष्ट्रात उपलब्ध असणारं एकमेव आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. ठीक आहे, तर सर्वांना नियम आले लक्षात. फक्त ज्याला उत्तर येईल त्याने हातवर करायचा, सामूहिक उत्तर द्यायचं नाही. ठीक आहे, आणि कुजबूज वगैरे पण करायचे नाही. चला तर आता आपण डायरेक्ट स्पर्धेला सुरुवात करूया. तर सर्वांसाठी पहिला प्रश्न, ज्याला कोणाला येईल त्यांनी हातवर करायचा. मला सांगा, राज्यसभेवर किती सदस्य निवडून दिले जातात? राज्यसभेवर किती सदस्य?
निवडून म्हणलं तर दोनशे अडतीस राज्यसभेवर निवडून दिले
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. आणि अजून त्या काय ॲड करू शकता तुम्ही त्या उत्तरामध्ये?
आणि बारा नामनिर्देशित राष्ट्रपती
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. या पुढे. तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली?
एकोणीसशे पासष्टपासून. नाही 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 चुकलं माझं, एकोणीसशे एकसष्टपासून.
नाही. दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. दादांचा अभ्यास खरंच खूप चांगला दिसतोय, कारण की दोन्ही प्रश्नांचे उत्तर दादांनी कुठलाही वेळ वाया न घालवता आपल्याला दिले आहे. M P S C M P S C M P S C. तर नाव म्हटलं सर आपलं?
अमोल धनगर.
तर अमोल धनगर धनगर या दादांना आता आपण चांदीच्या नाण्यासाठी तिसरा प्रश्न विचारूया. जर दादांनी तिसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. तर दादा करंट अफेअर वाचत असता? काही हरकत नाही. दादांचा कॉन्फिडन्स खरंच खूप चांगला दिसतोय. दादांच्या कॉन्फिडन्ससाठी सुद्धा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या उद्या. वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी शौर्य पुरस्काराने सन्मानित होणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी कोण?
प्रीती, त्याचं आडनाव नाही माहिती, प्रीती.
नाही.
एकदा प्रश्न सांग.
शौर्य वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी शौर्य पुरस्काराने सन्मानित होणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी कोण? पहिल्या असल्यामुळे कसं लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
थोडंफार गेस किंवा दुसरं कोणतं माहिती असेल, एखाद्या महिला अधिकारी.
ऑप्शन दिले तर शंभर टक्के मार्क.
आणि ऑप्शन दिले तर शंभर ट ऑप्शन दिल्यावर ऑप्शन दिल्यावर दादा शंभर टक्के उत्तर कन्फर्म देतील. हे दादांना आपल्या दोन प्रश्नांचं उत्तर त्यांनी दिलं त्यावरूनच कळलेलं आहे. तर इकडे येते कोणाला, या ना तुम्ही समोर येऊन जा. मग प्रश्न असा आहे, सर्वांनी नीट लक्ष द्या. वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी शौर्य पुरस्काराने सन्मानित होणाऱ्या पहिला महिला अधिकारी कोण?
प्रीती रजक.
नाही, शौर्य पुरस्काराने. येते इकडे कोणाला? त्याचं उत्तर आहे दीपिका मिश्रा. वाचलं होतं तर दी हां हां काही हरकत नाही दादा, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही आपल्या पहिल्या दोन प्रश्नांचे उत्तर दिले, त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. चला तर पुन्हा एकदा चांदीचा नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी सर्वांसाठी. मला सांगा, गोमुखाजवळ गंगा नदी कोणत्या नावाने ओळखली जाते? गोमुखाजवळ गंगा नदी कोणत्या नावाने ओळखली जाते?
गंगोत्री.
नाही. इकडे इकडे कोणी मागे? नदीचंच नाव आहे जे आपलं उत्तर आहे ते. हम्म नाही, भागीरथी असं त्याचं उत्तर आहे. दादांना कदाचित माहीत होतं. हा हा तर नाही, गोमुखाजवळ. ठीक आहे, तो प्रश्न असा आहे, गोमुखाजवळ जे विचारलं ना त्यामुळे मग तो प्रश्नाचं उत्तर भागीरथी आहे. चला तर काही हरकत नाही. तर कॉमन प्रश्न सर्वांसाठी, सोपा प्रश्न आहे, सर्वांनाच माहीत आहे, सध्या निवडणुका चालू आहे. तर मला सांगा, भारतात यावर्षी किती टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणूक होणार आहे? उत्तर अगदी बरोबर आहे सात, परंतु सामूहिकरित्या उत्तर दिल्यामुळे प्रश्न आपण बाद करू. दादांसाठी तरी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या सर्वांसाठी. तर बघा पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक प्रश्न. मला सांगा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात जंगलाची टक्केवारी सर्वाधिक कमी आहे? उत्तर आहे लातूर. ठीक आहे, तर खरंच खरंच लायब्ररीमधल्या विद्यार्थ्यांचा अभ्यास, उत्कर्ष लायब्ररीमधल्या विद्यार्थ्यांचा अभ्यास खरंच खूप चांगला आहे. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. M P S C. चला तर पुन्हा एकदा, ठीक आहे, हात वर करा, फक्त सामूहिक उत्तर देऊ नका आणि आपली चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी गमावू नका. तर मला सांगा, भारतातील सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प कोणता आणि कोणत्या राज्यात आहे? भारतातील सर्वात मोठा इकडे, भारतातील सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प कोणता आणि कोणत्या राज्यात आहे?
गुजरात, काकरापारा.
नाही.
कुंडनकुलम, तमिळनाडू.
नाही.
सर.
खानदेश, महाराष्ट्र.
नाही.
नाही सर.
मला असं वाटतं आता जेवढे अणुविद्युत प्रकल्प आहे त्या सर्वांची लिस्ट इथे तयार होऊन जाईल. तर त्याचं मी उत्तर सांगतो की रावतभाटा राजस्थान.
आता म्हटलं
रावतभाटा राजस्थान. ठीक आहे.
म्हटलं होतं मी तुम्हाला राव.
नाही, ते कसं चार पाच जणांनी ऑलरेडी उत्तर दिलं ना, तर मग जर एक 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 तर मग हो का?
नाही ना, मी पहिल्यांदाच म्हटलं की राव
नाही, काही हरकत नाही, मला ऐकू आलं नाही, पण पुन्हा एकदा पुन्हा एकदा ठीक आहे, पुन्हा एकदा आपण पहिल्या फेरीसाठी प्रश्न घेऊया.
राजस्थान, रावत भाटा.
काही हरकत नाही, सतत मेहनत करायला करत राहिल्यानंतर यश आपल्याला मिळतेच. मला सांगा, शक्तिपीठ महामार्ग किती जिल्ह्यातून जातो? दादांना पहिला प्रश्न विचारूया आपण. हा घ्या.
शक्तिपीठ महामार्ग बारा राज्य बारा जिल्ह्यातून जातो महाराष्ट्रामध्ये शक्तिपीठ.
अच्छा, आणि बारा जिल्हे माहिती आहे तुम्हाला? प्रयत्न करा, तसं उत्तर तुमचं अगदी झालंय बरोबर.
बारा जिल्हे. गोवा इथून चालू होतो आपलं, सिंधुदुर्गपासून चालू होतो.
हम्म.
सिंधुदुर्ग, कोल्हापूर, त्यानंतर परभणी, उस्मानाबाद, त्यानंतर नांदेड, त्यानंतर यवतमाळ, हिंगोली, वर्धा, वर्ध्याला समाप्त होते ते.
बरोबर आहे दादांचं उत्तर. जोरदार टाळ्या होत्या दादांसाठी. दादांचा अभ्यास खरंच खूप चांगला आहे. तर मला असं वाटतं यावेळेस दादा चांदीचा नक्की पटकावतील. कावेरी नदीवरील पहिला जलविद्युत निर्मिती केंद्र कुठे आहे? त्या ठिकाणाचं नाव.
कावेरी.
कावेरीवरील पहिला जलविद्युत केंद्र सॉरी जलविद्युत निर्मिती केंद्र कुठे आहे?
राज्य सांगायचं आहे ना?
दादांसाठी प्रश्न आहे, त्या ठिकाणाचं नाव.
ठीक आहे.
ठिकाणाचं नाव माहिती आहे?
ठीक आहे, राज्य सांगू.
शिवसमुद्रम, कर्नाटक.
शिवसमुद्रम कर्नाटक असं दादांनी उत्तर दिलं, बरोबर आहे दादांचं उत्तर? तर दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या दादांसाठी. दादा पुढे या. नाव आपलं?
शुभम ठोकळ.
तर शुभम यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा, ऑपरेशन इंद्रावती हे कशाशी संबंधित आहे? Operation Indravati
Operation
Indravati operation Indravati कशाशी संबंधित आहे?
अनुसूचित जमातींसाठी,
नाही.
नक्षलवाद्यांसाठी,
नाही. आता operation operation Kaveri, operation Ajay, operation हे ज्या प्रकारचे ऑपरेशन आहे त्या प्रकारचंच हे एक ऑपरेशन आहे.
जे
इकडे नाही, पण देशाचं नाव नाही, कशाशी संबंधित आहे. ठीक आहे. हां.
स्थलांतरण स्थलांतरासाठी.
सांगतो सर, जे
नाही. इकडे कोणाला?
सांगतो सर, जे बाहेर देशातने आपले जे लोक अडकले तर त्याच्या युद्धस्थिती निर्माण झालेली आहे काही काही देशामध्ये, त्याचे लोक आपले लोक देशाचं आता कशा संबंधी बोलले ना तुम्ही?
हम्म. हम्म, हम्म. देशाचं नाव त्या कशा संबंधित ते तर झालंच.
हां हां.
आता आता तुम्ही सांगा, ऑपरेशन अजय कशा संबंधी आहे?
ते
इस्रायलमध्ये जे व्यवहार चालू आहे, ठीक आहे. हां, तर तसंच
ते देश इंद्रावती.
म्हणजे मी तुम्हाला हिंट दिली का बा या टाईप या टाईपचं बा ते आहे बा.
नाही ते.
इकडे कोणाला? सध्या आता चार पाच दिवस झाला करंट अफेअर मधला प्रश्न आहे. इकडे तर बघा,
सेशल्समध्ये भारतीय जे अडकलेले आहेत ते.
नाही सेशल सेशल सेटने बघा, ऑपरेशन इंद्रावती हौती हौती या देशात सुरू असलेल्या हिंसाचारातून, ठीक आहे, हिंसाचार सुद्धा शब्द महत्वाचा आहे, कारण की कुठे भूकंपाच्या ठिकाणून आपण यांना वापस आणला आहे, कुठे रशिया युक्रेन वॉर आहे किंवा कुठे इस्रायल गाजाचं वॉर आहे, ठीक आहे, तर हे महत्वाचं आहे. सपोज जर आपल्याला कंबाईनमध्ये किंवा राज्यसेवेत आला, जसे चार ओळी येतात आपल्याला, त्यानुसार हा प्रश्न आपल्याला महत्वाचा ठरू शकतो. तर मित्रांनो, ऑपरेशन इंद्रावती हे हैती या देशात सुरू असलेल्या हिंसाचारातून भारतीयांची सुटका करण्यासाठी राबवण्यात येणारं मिशनचं नाव आहे. ठीक आहे, तर पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक प्रश्न आपण घेऊया. मला सांगा, निवडणूक आयोगाने कोणत्या तीन राष्ट्रीय पक्षांचा दर्जा काढून घेतलेला आहे? निवडणूक आयोगाने कोणत्या तीन राष्ट्रीय पक्षांचा दर्जा काढून घेतलेला आहे? इकडे कोणी? हम्म? इकडे
तृणमूल काँग्रेस एक,
कृपया उत्तर देऊ नका, मी येतो नंतर द्या.
दोन आहेत पण काही.
हा
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तृणमूल काँग्रेस आणि मार्क्सवादी पक्ष.
हा दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादा सर जोरदार टाळ्या होऊ द्या. या सर पुढे. नाव सर आपलं?
रामभाऊ इंगळे. कर
तर रामभाऊ इंगळे, जगातील सर्वात मोठी मुक्त अर्थव्यवस्था कोणती?
एक मिनिट. हा, सिंगापूर,
क्या बात आहे, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. या अगोदर फ्री अर्थव्यवस्था कोणती होती?
हाँगकाँग.
हाँगकाँग. किती वर्ष होती?
तेवढं नाही माहीत.
जेव्हापासनं म्हणजे हा इंडेक्स येतोय तेव्हापासनं सलग एकवीस वर्ष हाँगकाँग, म्हणजे एकवीस मध्ये आकड्यामध्ये थोडंफार हे होऊ शकते, पण आतापर्यंत जगातली सगळ्यात फ्री अर्थव्यवस्था होती मित्रांनो हाँगकाँग. आणि आता पहिल्यांदाच हाँगकाँगला सिंगापूरने मागं टाकलेलं आहे आणि ती आता जगातली सगळ्यात फ्री अर्थव्यवस्था बनली आहे. तर सरांनी पहिल्या दोन प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. आता थेट आता जाऊन पोहोचले चांदीच्या नाण्यापर्यंत. तर आता आपण बघूया ते चांदीचं नाणं पटकावतील का. तुम्ही सुद्धा एम पी एस सीचा अभ्यास करता
हा थोडाफार करतो.
थोडाफार? अच्छा, काही हरकत नाही. बाकी वेळ.
बाकी वेळ अभ्यासिका संचालक.
तर बघा मित्रांनो, आपली जी उत्कृ उत्कृष्ट काय उत्कर्ष सॉरी उत्कर्ष अभ्यासिका आहे, उत्कर्ष अभ्यासिकेचे संचालक सुद्धा सर आहे आणि सोबतच सर राज्यसेवेचा अभ्यास सुद्धा करतात. तर आपल्याला त्यांच्या दोन्ही प्रश्नाचं उत्तरावरून त्यांचा अभ्यास किती चांगला आहे हे दिसलंच आहे आणि कॉन्फिडन्स सुद्धा त्यांचा. तर एकदा सरांसाठी मित्रांनो जोरदार टाळ्या होऊ द्या.
तर आता सरांना आपण फायनल प्रश्न विचारूया, जो की असेल चांदीच्या नाण्यासाठी. तुमचा आवडता सब्जेक्ट कोणता आहे?
नाही, तसं काही नाही.
नाही, मला असं वाटते सरांचा आता सुरुवातीचे दोन्ही प्रश्न आपण करंट अफेअरवर विचारले होते.
<laughs>
सरांना दोन्ही प्रश्न आपण करंट अफेअरवर विचारले होते आणि सरांनी दिलंय. तिसरा सुद्धा प्रश्न आपण सरांना करंट अफेअरवरच विचारू, कारण की मला असं वाटते त्यांचा करंट अफेअरचा अभ्यास फार चांगला आहे.
असं काही नाही सर, तुम्ही इतिहास विचारू शकता.
नाही नाही, काही हरकत नाही. तर इतिहास ठीक आहे, इतिहास आवडतो सर तुम्हाला?
हो.
ठीक आहे, इतिहासावर प्रश्न पहा तुम्ही आहे का आपल्या प्रश्नावलीत? बरं बरं, काही हरकत नाही सर. तर इतिहास नसेल तर आपण सरांना भूगोलावर प्रश्न विचारू. तर सरांना आपण भूगोलावर प्रश्न विचारूया. मला सांगा सर, देशातील म्हणजे प्रोजेक्ट टायगर जेव्हा चालू झाला होता तर सर्वप्रथम प्रोजेक्ट टायगर कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये? ठीक आहे, कोणी उत्तर देऊ नका, सरांसाठी प्रश्न आहे की प्रोजेक्ट टायगर जेव्हा एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला लॉन्च करण्यात आला तर तेव्हा तो सर्वात प्रथम, कृपया कोणीही उत्तर देऊ नये, शांतता ठेवा, ठीक आहे. तुम्हाला उत्तर येत असेल तर फक्त हात वर करा, ठीक आहे. तर तो सर्वप्रथम कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये, ठीक आहे, राबविण्यात आला?
काझीरंगा.
नाही, काजीरंगा नाही. इकडे मागे कोणाला, इकडे थोडं येऊ द्या, इकडून उत्तर येऊ द्या, येऊ द्या. आहे इकडनं बाहेरचा रस्ता दिसतोय इकडनं. हा, मागे आहे कोणी? कुठे? इकडे.
Jim Corbett.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या उद्या. या जिम कॉर्बेट असं त्याचं उत्तर आहे. तर कसं आहे मित्रांनो, सर्वांना सर्वांना समान संधी द्यावी लागते, त्यामुळे मी इकडे विचारलं. हा ब्लॉक राहिला होता त्यामुळे सरांना घेतलाय आपण. तर सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या. या थोडं पुढे या. नाव सर आपलं?
विजय बोरचाटे.
तर विजय बोरचाटे दादांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली साराबंदीची चळवळ एकोणीसशे अठरा मध्ये कोणत्या जिल्ह्यात सुरू झाली?
साराबंदी.
कोणीही कुजबूज करू नका,
साराबंदी नाही माहीत.
ज्याला कोणाला येत असेल हात वर करा फक्त.
नाही माहीत.
नाही माहित? इकडे अजून कोणाला माहित आहे? नाही सर तयार आहे आपले.
भावनगर, गुजरात.
नाही, इकडे मागे मागे येत आहे उत्तर. या या पुढे या, या ना पुढे या ना.
विनायक.
या खेळाचं उत्तर काय वाटतं?
खेडा.
उत्तर बरोबर आहे? बरोबर आहे?
काय
माहीत नाही?
लक्षात नाही व्यवस्थित आता रिव्हिजन.
अच्छा, नाही म्हणजे रिव्हिजन माहीत नाही, पण उत्तर खेडा आहे.
असं वाटतं एकोणीसशे अठरा.
ठीक आहे ना? एकोणीसशे अठरा खेडा. तर दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. या पुढे या. नाव आपलं?
ओम देशमुख.
तर ओम देशमुख यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा, न्यू डेव्हलपमेंट बँकचा नवीन सदस्य देश कोणता? न्यू डेव्हलपमेंट बँक नाही माहीत?
नाही.
न्यू डेव्हलपमेंट बँकचा नवीन सदस्य देश कोणता?
इराण.
नाही.
इजिप्त. इजिप्त.
दादांचं उत्तर इजिप्त अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या दादांसाठी. नाव सर आपलं?
शुभम ठोकर.
तर शुभम यांनी पुन्हा एकदा चांदीचं नाणं पटकावण्याच्या रेसमध्ये शुभम आले आहेत.
सोपा विचार आहे सर, क्वालिटी विचार आहे एखादा.
पॉलिटी विचारू, काही हरकत नाही. तर शुभम म्हणत्या पॉलिटी विचारा, तर आपण शुभमला बघूया पॉलिटीचा प्रश्न आपल्या प्रश्नावलीत आहे का. तर मला सांगा तुम्ही, दीप्ती शर्मा हे नाव कशाशी संबंधित आहे? स दादांसाठी प्रश्न आहे, कोणीही हातवर करू नये, ठीक आहे? कोणी उत्तर देऊ नये, कोणी कुज हात खाली करा. यांच्यासाठी प्रश्न आहे, ठीक आहे. दीप्ती शर्मा, पॉलिटीचा प्रश्न सापडला नाही ना. दीप्ती शर्मा हे नाव कशाशी संबंधित आहे? सोपं नाव आहे, प्रसिद्ध नाव आहे.
क्रिकेट,
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. तर क्रिकेट कशावरून वाटलं तुम्हाला?
कारण शर्मा शर्मा
क्या बात आहे. तर दादांनी अंदाज, तर मला असं वाटते कदाचित तुमचा आवडता म्हणजे खेळाडू रोहित शर्मा असेल.
रोहित शर्माच.
ठीक आहे, ठीक आहे. मुंबई इंडियन्स, काय म्हणणं आहे मुंबई इंडियन्स विषयी?
मुंबई इंडियन्स. नाही, मुंबई आणि चेन्नई सोडून सगळ्या टीम आवडते,
क्या बात आहे, काही हरकत नाही. असं का आपण?
कारण सगळ्यात जास्त फॅन फॉलोअर्स त्याच दोन टीमचे आहे, बाकी उरलेले मग आपण.
बरोबर आहे. म्हणजे म्हणजे दादा मागासवर्गीयांना नेहमी सपोर्ट करणार आहे. दादांचे हे विचार खरंच खूप चांगले आहे आणि दादा जेव्हा अधिकारी बनतील तर आपल्या देशातल्या, राज्यातल्या, समाजातल्या मागासवर्गीय लोकांचे किंवा आर्थिकरित्या असो, शैक्षणिकरित्या मागास राहिलेल्या विद्यार्थ्यांना दादा नक्कीच एक चांगला अधिकारी बनून त्यांची सेवा करेल असं मला तरी वाटत आहे. आता आता पुढचं दादांना माहिती.
तर मी पाहतो आता दादांनी पॉलिटी पॉलिटी म्हटलं, पण दादांना नक्कीच आपण विचारून बघू पॉलिटीचा असेल तर. तर दादांनी जर आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर दादांना मिळेल एबीसी एज्युकेशन तर्फे देण्यात येणारं चांदीचं नाणं आणि सोबतच I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही ही दोन पुस्तके. चला तर पॉलिटीचं शोधू द्या आधी आहे का तर बघू द्या. पॉलिटी पॉलिटी पॉलिटीचा प्रश्न ठीक आहे, पॉलिटीचा नाही, करंट अफेअरचा प्रश्न विचारतो. सोपा प्रश्न आहे, करंटचे झाले पण आता प्रश्न संपले. सकाळपासून आमचा कंटिन्यू शो चालू आहे, यवतमाळ, वाशिम वगैरे तुमच्या अमरावतीतला चौथा शो आहे, तर प्रश्नावली संपलेली आहे. तर मला सांगा आता कसं करंट अफेअर जरी म्हटलं तर काही ठराविक जे एकदम युनिक असतात, जसं पहिली महिला अधिकारी असो, पहिला जिल्हा असो, ठीक आहे, किंवा पहिलं काही असो, पहिलं लक्षात ठेवावंच लागते, नाही राहिलं तरी लोक ठेवतात, दुसऱ्याला काही व्हॅल्यू नाही राहत. जसं आपल्याला माहित आहे चंद्रावर पहिलं पाऊल कोण ठेवलं, दुसरं कोण ठेवलं. तर आपल्या प्रेक्षकांना मला प्रश्न विचारायचा आहे की चंद्रावर दुसरं पाऊल कोणी ठेवलं, त्या व्यक्तीचं नाव, त्या दुसऱ्या व्यक्तीचं नाव सांगा, कारण की दुसरं पाऊल सुद्धा नील आर्मस्ट्रॉंगचंच होतं, पण तो दुसरा व्यक्ती कोण होता तर कृपया मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की बघा शांततेने सर्वांनी प्रश्नाकडे लक्ष द्या, फक्त कोणीही उत्तर देऊ नका. केंद्र सरकारने वस्त्रोद्योगासाठी सात पी एम पार्क उभारण्याची घोषणा केली आहे, तर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी पी एम पार्क उभारण्यात येत आहे?
अमरावती.
क्या बात आहे, दादांचे उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर मित्रांनो याचं उत्तर आहे अमरावती. तसं तर आपला MPSC Chalta Bolta हा शो सुद्धा अमरावती या जिल्ह्याशी, तसा पूर्ण महाराष्ट्र आणि पुढे जर चांगला प्रतिसाद मिळाला तर भारतभर नेऊ. तर याची सुद्धा सुरुवात अमरावती जिल्ह्यापासूनच झाली आहे आणि केंद्र सरकारने जे सात पी एम पार्क उभारण्याची भारतात घोषणा केली आहे त्यापैकी एक पी एम पार्क महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यामध्ये उभारण्यात येत आहे आणि तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर मी आता आपल्या अभ्यासिकेचे संचालक सरांना अशी विनंती करतो की त्यांनी, नाव आपलं शुभम ठोकर यांना चांदीचं नाणं तसेच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक प्रदान करावं.
शुभम ठोकड.
आणि आपल्या व्ह्युअर्सना सुद्धा जर हे पुस्तक लागत असेल, ऑफलाईन लागत असेल तर हे महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यात अवेलेबल आहे, कुठे अवेलेबल आहे याची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि सोबतच याची ई बुक ई बुकच्या स्वरूपात सुद्धा दोन्ही पुस्तक अवेलेबल आहे, तर याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही ती चेक करू शकता. सर एक मिनिट, हे समोर घ्या पुस्तक चांदी. तर एबीसी एज्युकेशन तर्फे देण्यात येणारं हे चांदीचं नाणं सुद्धा शुभम सरांना देऊया आपण. सर हे असं पुस्तक समोर घेऊन घ्या ना.
डर के आगे जीत है असं करत शुभम यांनी क्वालिटी म्हणता म्हणता करंट अफेअरच्या तिन्ही प्रश्नांचं उत्तर अगदी बरोबर देऊन पटकावला चांदीचं नाणं. तर आपण शुभम सरांचं एक मिनिट मनोगत ऐकून घेऊ. कसं वाटतं शुभम सर तुम्हाला आणि प्रेक्षकांना आणि आपल्या सर्व जमलेल्या विद्यार्थी मित्रांना काय सांगू इच्छिता?
काहीच नाही, बरं वाटत आहे कार्यक्रम घेतल्याबद्दल. म्हणजे कसं जरा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन भेटते. असेच कार्यक्रम असले तर एखादा प्रश्न जर अ, परीक्षेत फ्लेम झाला तर त्याचा एक एक दोन मार्कांनी लीड भेटते.
नक्कीच सर, आपले सर्व प्रश्न दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसच्या करंट अफेअरमधले आहे, त्यामुळे एखादा जर प्रश्न आला तर विद्यार्थ्यांचा फायदाच होईल. सर, आपण काय सांगू इच्छिता?
अतिशय चांगला उपक्रम आहे हा. म्हणजे मला एकदम असं पहिल्यांदा ऐकल्यानंतर मला असं वाटलं की आदेश बांदेश बांदेशकरांचीच आठवण येते एकदा, की तेव्हा ते चांदी नाणं ते द्यायचे, प्रश्नोत्तर विचारायचे. त्याला हा नवीन कार्यक्रम जेव्हा असा वाटला की आपल्या जिल्ह्यात येतो आहे, एकदम मा भरा मनाला एकदम भारी वाटलं. आणि शुभमला मी सकाळी तेच सांगितलं होतं की बा आपल्याकडं हा एक कार्यक्रम येतो आहे, भरपूर जणांना सांगितलं आणि मला तू नंबर एक उत्तर दे आणि चा चांदी नाणं विचारा त्याला, आत्ता विचारू शकता तुम्ही त्याला, एक नंबर चांदी नाणं तू मिळू शकतो म्हणलं एकदम, आणि त्यानं ते मिळवलं.
त्या बाबतीत सरांचे शब्द शुभम यांनी खरे केले. तसेच येणाऱ्या आगामी काळात स्पर्धा परीक्षेमधला सु-, शुभम चांगल्या प्रकारे अभ्यास करून चांगली पोस्ट मिळेल अशी आम्ही देवाकडे प्रार्थना करतो. आणि या आपला हा जो शो आहे वाशिममधील आजचा चौथा शो होता, झाला तर एकाच शो आपला होऊ शकतो उद्याला. तर आज वाशिममधील चौथा शो यशस्वीरित्या वाशिम शहरात संपला आहे. वाशिम शहरात चौथा आणि महाराष्ट्र दौऱ्याचा सहावा शो. ठीक आहे. तर आपल्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या लायब्ररीमध्ये जर शो घ्यायचा असेल तर कृपया तुम्ही मला तुमच्या लायब्ररीचा पत्ता, मोबाईल नंबर, संचालकाचा नंबर कमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही नक्कीच तुमच्या लायब्ररीमध्ये येऊन शो घेऊ. आणि तसंच तुम्हाला जर एक पुस्तक लागत असेल I B P S applied Marathi आणि इंग्लिश, तर हे तुमच्या जिल्ह्यात बुक स्टॉलवर अवेलेबल आहे. आणि ऑनलाईन लागत असेल तर याची ई बुकची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर thank you, सर्वांचे मनस्वी आभार. आणि इथे शो संपला असं मी जाहीर करतो.